दाजीपूर अभयारण्यात दबा धरून बसलेला एक सुंदर गड म्हणजेच शिवगड. आपण विचारही करू शकत नाही की एवढ्या घनदाट जंगलात असा एक गड आहे की जो स्वराज्याचे रक्षण करत होता. कोल्हापूर जिल्ह्यातील अजून एक देखणा गड तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जंगलातून वाट काढीत गडापर्यंत जाणारा प्रवास आपण पाहणार आहोत. चला तर मग सह्याद्रीमधलं अजून एक सोनं या व्हिडिओमध्ये बघायचं. दुसऱ्या दिवशी मुडागड पाहून शिवगडच्या वाटेने निघालो. दुतर्फा झाडीतून रस्ता कधी कच्च्या मार्गापर्यंत पोचला कळलंच नाही.
जय शिवराय मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली कोल्हापूर जिल्ह्यातील भटकंती सुरूच आहे, जंगल ट्रेक आपला सुरूच आहे. कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर पहिला व्हिडिओ जाऊन बघा. मुडागडचा ॲडव्हेंचर थरारक असा जंगल ट्रेक आपण केलाय, गडही पाहिलाय. त्याचबरोबर दाजीपूर अभयारण्यामध्ये येणारा शिवगड आज आपण बघणार आहे. मित्रांनो, सह्याद्रीमध्ये असे बरेच किल्ले आहेत, ते काही काळाच्या ओघात आणि या सह्याद्रीच्या दाट जंगलात काही झाकून गेलेत. असाच एक गड म्हणजे शिवगड आज आपण तो बघणार आहे. तर आता आपण या शिवगडावर पोहोचलोय, म्हणजे दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये पोहोचलोय. माझ्या पाठीमागे बोर्ड बघू शकताय तुम्ही हा शिवगडला. इथूनच खाली पायवाट साधारण अर्ध्या तासाची पायपीट करत आपण त्या गडापाशी पोहोचतोय. त्या गडावर काय काय आहे, काय काय प्रसंग घडले हे सगळं आपण अनुभवणार आहे. हा एक ॲडव्हेंचर ट्रेक असणार आहे, कारण दाट झाडीतून कड्या कपारीतून जाणारा हा मार्ग आहे. मग चला त्या एका आडवाटेच्या गडाला भेट द्यायला.
आत्ता खरी सुरुवात झाली ट्रेकला. दरी खोऱ्यातून वाट काढत ट्रेकला सुरुवात झाली.
मंडळी, तर आता आपण शिवगड उतरायला चालू केलं. उतरायला म्हणजे त्या दरीपासून खाली पायवाट गेल्या. थोडीशी अवघड पायवाट आहे, अशी जंगला जंगलातनं वाट आहे, दरीच्या कडेनेच वाट आहे. आणि असंच एक साधारण अर्धा ते पाऊण तासात आपण त्या गडावर पोहोचतोय. या बाजूला जर तुम्ही बघितलं तर कर तिकडे त्या साईडला समोर जर बघितलं तर तुम्हाला शिवगड स्पष्ट दिसू शकतोय. आणि इथून उतरत साधारण एक तासाची पायपीट करत आपण त्या गडावर पोहोचतोय.
डोंगराच्या बाजूने उतरत दुसऱ्या डोंगरापाशी जायचे होते. दाट झाडीमुळे उन्हाची झळ कमी लागत होती. गडाकडे जाताना आम्हाला काही दुर्गमित्र भेटले.
गडाची वाट विचारत असताना ट्रेकबद्दल विषय निघाला आणि आमच्या गोष्टी रंगल्या.
तर आपला ग्रुप कुठला?
श्री दुर्गवेद प्रतिष्ठान, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
ही आपली गडकोट संवर्धन आणि गडकोट भटकंतीसाठी जी संस्था आहे, त्या संस्थेमार्फत आम्ही किल्ले रांगणा, किल्ले वल्लभगड गेली मला वाटतं दहा ते पंधरा वर्ष आम्ही ते संवर्धन मोहीम घेतल्यात, रांगण्याचे असेल किंवा वल्लभगडचे असतील.
हां हां अच्छा संवर्धन मोहीम. बर.
आता आम्ही शिवगड वल्लभगड शिवगड संवर्धन मोहीम घेणार आहे. त्यासाठी आम्ही चौघजण आता इथं स खेळणीसाठी आलो होतो.
हां
म्हणजे आपल्याला कुठं पाणी मिळेल, कुठं आपल्याला संवर्धन करण्याची गरज आहे, काय साहित्य आपल्याला आणखीन एक्स्ट्रा लागू शकते, त्यासाठी आज आम्ही शिवगडसाठी आलो होतो.
हां हम्म, हम्म. बरोबर आहे. हां हां अ, शिवगडला भेट.
श्री शिवगड संवर्धन मोहीम आम्ही घेणार आहे श्री दुर्गवेद प्रतिष्ठानच्या वतीनं.
अच्छा. तर अ, ज्या तारखेला म्हणजे पंचवीस आणि
चोवीस पंचवीस
हां,
चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस डिसेंबरला यांची अ, गडकोटाची मोहीम म्हणजे संवर्धनाची मोहीम आहे. तर अ, ज्यांना कोणी इच्छुक असेल तर त्यांनी नक्की सहभाग व्हा आणि संवर्धनासाठी खूप काही प्रयत्न करतात. तुम्ही बी अ, तुमचा एक खारीचा का वाटा होईना तुमचा याला मिळू दे, एवढीच इच्छा आहे.
आपलं दादा नाव काय
प्रवीण प्रकाश पाटील.
आणि दादा तुमचं नाव काय?
सचिन अण्णा सोडकर.
तुमचं दादा?
बापू शिनगारे.
आपलं
तुमचं दादा?
सचिन पाटील.
चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि
सचिन पाटील. तुमच्या परिसराला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही ह्या पुढं भावी वाटचाल
अजून अ, चांगलं संवर्धन होऊ दे आणि आपलं जे झाकलेलं वैभव ती पुन्हा प्रकाश झोतात येऊ दे.
अगदी अगदी आपल्या आपल्यासारख्या संस्थांनी यात पुढाकार घ्यायलाच पाहिजे. जास्तीत जास्त युवकांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. अगदी अगदी परत
आजच्या तरुण पिढीला आपण गडकोट किल्ल्यांच्याकडे आकर्षित केलं पाहिजे,
ही मग हे ह्या
शंभर टक्के खरं,
जेणेकरून येणाऱ्या काळात जेणेकरून हां हां हां
हा प्रश्न एक नंबर आहे, कारण काय जे आता पोरं आहेत का नाही युवा पोरं टोटल मोबाईलच्या हारी गेल्यात.
आहारी गेलं किल्ला हे फक्त रील्ससाठी आणि सोशल मीडियासाठी नको आहे, तर इथं येऊन ते संवर्धन करणं ही काळाची गरज आहे.
अगदी बरोबर आहे. नाही, संवर्धन घेतलं पाहिजे, इथला इतिहास जाणला पाहिजे.
हां हां,
हा,
पूर्वीच्या काळी इतिहास घडलेला आपल्या ज्या मावळ्यांनी रक्त सांडले त्याचा थोडासा तरी का आपण क्षण थोडासा अनुभवला तर खूप
या भावी पिढीला
अनुभव तरी पाहिजे.
झाला, आयुष्याचं सार्थक झाला असं
भावी
आता आपण
समजायचं.
भावी पिढीला हे
आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं गेले एक दहा वर्ष तरी आपण मोठ्या अशा प्रमाणात दिवाळीमध्ये किल्ला स्पर्धेचं आयोजन करतोय आपण.
होय मंडळी, आपण आता गड फेरी करायला सुरुवात केली आणि आपण आता गडाच्या मध्यावरती पोहोचलोय. पाठीमागे जो बघू शकताय असं आपल्याला प्रवेशद्वार दृष्टिक्षेपात येते, म्हणजे जवळच आता एक पंधरा वीस मिनिटाची पायपीट राहिली. त्याचबरोबर बराच उशीर झाला आम्हाला, साधारण तीन वाजले इथे यायला, कारण मध्ये आम्हाला दुर्गवेद नावाची टीम आपल्याला भेटली आणि असंच आपल्या ट्रेकिंगचे विषय निघत निघत एक ते दीड तास आमची चर्चा झाली आणि कधी एवढा वेळ निघून गेला लक्षातच आलं नाही. पटापट जाऊया आणि वरती गडावरती आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते पण बघूया. आणि आजूबाजूला भयानक जंगल आणि खोल दरी इथं बघायला मिळते, त्यामुळे येताना सावधगिरी बाळगा. चला जाऊया.
आता समोर गड दिसू लागला. अर्ध्या तासाची पायवाट तुडवत गडाच्या प्रवेशद्वारापाशी पोचलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, तर आपण शिवगडावर पोहोचलोय. पाठीमागे आपण जो गोमुख रचना असलेला प्रवेशद्वार आपल्याला दिसतोय, तर इथूनच आत आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो. मित्रांनो, चारी बाजूला इतकी घनदाट झाडी आणि चारी बाजूला अशा खोल दऱ्या, त्यामुळे हा सुरक्षितेसाठी एवढा महत्त्वाचा किल्ला आपल्याला बघायला मिळतोय. मंडळी, समोर बघताय ना तुम्ही, बघा ही दिसली का माणसं, बघा ते समोर आहे का, तिथं आपण थांबून मागाशी शिवगडचं असं मस्त दर्शन घेतलं. म्हणजे तिथून असं या बाजूनं इकडून असं चालत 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 खाली इथून इकडे यायचं. साधारण एक तासाची खडी उतरती पायपीट करत आपण या गडापाशी पोहोचतोय आणि गडावर आल्यावर एक वेगळंच समाधान आपल्या चेहऱ्यावर येतंय. पाठीमागे बघू शकताय सह्याद्रीचं एवढं मोठं रूप, केवढं जबरदस्त आणि रौद्र आणि तेवढं सुंदर रूप आपल्याला सह्याद्रीचं बघायला मिळतंय. डायरेक्ट जर इथं उभा राहिला ना तर इथून डायरेक्ट खोल दरी आपल्याला इथं दिसते आणि हे पूर्ण दाजीपूरचं अभयारण्य. गडामध्ये आता प्रवेश करतोय आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. चला मित्रांनो, प्रवेशद्वारातून आत आल्या डाव्या साईडला आपल्याला पहारेकऱ्यांसाठी देवड्या आपल्याला बघायला मिळतात. आता शिवगड हा पूर्ण नामशेष व्हायला लागला, म्हणजे प्रवेशद्वार पूर्ण भग्नावस्थेत आपल्याला इथं दिसते. आणि असं आपण चालत वरती गडावर प्रवेशद्वार करतो. इथं आपल्याला एक शिळा बघायला मिळते, त्याचबरोबर तटबंदीचे काही भाग बघायला मिळतात. त्याचबरोबर वरती आलो आपण तर वरती काही अवशेष आपल्याला पूर्ण बघायला मिळतात. म्हणजे ही एक रचना दो दुहेरी तटबंदी आपल्या या किल्ल्याला दिसते. तर हा एक भाग तटबंदीचा आहे आणि त्याच्याबरोबर वरती एक तटबंदीचा भाग आपल्याला दिसू शकतोय. मित्र, तर आता जरा वर आलं तर आपल्याला काही वाड्याचा अवशेष इथं दिसतात. तुम्ही चौतारा हा बघू शकताय, पण आता कसं आहे, दाट झाडी वाढल्यामुळे हा मुजलेल्या अवस्थेत आहे. आणि समोरही आपल्याला अशा काही तटबंदी आणि तिथे एक दरवाजा आपल्याला बघायला मिळतोय. तिथून वर जाऊया आणि अजून वरचा परिसर बघूया. चला.
गड तसा मोठा नाही, अगदी आटोपशीर आहे. गडाच्या उद्ध्वस्त तटबंदी या गडाच्या इतिहासाची साक्ष देत अजून उभे आहेत. अभयारण्य पाहायला येणारी बरीच मंडळी हा गड दुरून पाहतात आणि समाधान मानतात, परंतु प्रत्यक्ष वाट वाकडी करून आपण जेव्हा या गडावर पोहोचतो तेव्हा मनाला एक विलक्षण समाधान मिळते.
आप्पा, आपण आता शिवगड पोर्टला आहे.
हम्म. हम्म.
गगनगड, गगनगड कुठं आता दिसणार आहे यात?
हां, आता आपण आलो की नाही, हे दाजीपूरचं अभयारण्य आहे.
हे इकडं आलं.
हां, आणि हो असाच पटा दाजीपूरचा गेला आहे.
हां,
आणि हो समोर बघ धुक्यामध्ये, आता म्हणजे धुका एकदम धुका असल्यामुळे नाही, हे ही हां ही डोंगराची सोन गेल्या का?
ह्या ते डोंगराच्या पाठीमागं. हां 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 बरोबर बरोबर.
हां, तर समोर धुक्यात दिसतो का?
हां, काळपट दिसतंय उंच.
उंच उठायला दिसतो का?
हां, टेकडी.
काळपट बघ, हा तो गगनगड आहे.
बरोबर.
आणि त्याच्या खाली म्हणजे शिवकाळामध्ये तो कुरुळा घाट आहे आणि ह्या हां ह्या बाजूला फौंडा घाट आहे.
हम्म, कुर्ला घाट.
मग त्या काळामध्ये हा किल्ला नाही कोकणातून जो माल यायचा देशावर, तर त्या घाटाला संरक्षणासाठी त्या काळात म्हणजे शिवकाळात ही निर्मिती किल्ल्यांची केलेली आहे त्यावेळी.
संरक्षण आणि हे जे
म्हणजे शिवगड, गगनगड ही त्या काळी हां मुडागड, मुडागड पण त्या कजिरडा घाट तो राजापूरकडे होता, तो मुडागड आपण काल गेलतो की नाही, तो मुडागड सुद्धा कजिरडा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी, तर त्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी त्या काळात शिवकाळात ह्या किल्ल्यांची निर्मिती केली होती.
तिकडं आपण ते गेलो ते काल ते मुडागड घाट, कजेटा घाट. हां.
गडाच्या माथ्यावरून सह्याद्रीचं रांगड रूप जणू डोळ्याचे पारणे फिटवणारे होते. शिवगड तसा पश्चिम घाटावर बांधला गेलेला गड. कोकणातून देशावर येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत होता.
मंडळी, आपण बरोबर किल्ल्याच्या मध्यभागी आहे आणि आपल्याला हा जो आहे ना वाड्याचे स्पष्ट अवशेष आपल्याला दिसतात. सध्या आता गवत वाढल्यामुळं ह्याचं पूर्ण जाणवत नाही, पण याचे अवशेष आपल्याला चौतारे गडाचे पूर्णपणे दिसतात. अभिवर आहे वरनं दाखवतो. हे असं पूर्वीच्या काळचे वाड्याचे अवशेष आपल्याला राहिले. त्याचबरोबर तिकडे एक तटबंदी आपल्याला दिसते. आता इकडून बघितलं तर तुम्हाला असे वाड्याचे अवशेष पूर्ण दिसतात बघा. ह्याची बांधणी आता अर्ध्यावरती राहिले. तिकडे जो आपल्याला भाग दिसतोय तो तटबंदीचा भाग असू शकतोय. बाजूला चारही बाजूला बुरुज आहेत. त्याचबरोबर हे निसर्गाची तटबंदी इथं आपल्याला बघायला मिळतेच. त्याचबरोबर जिथे सोपी वाट आहे तिथे त्यांनी तटबंदी बांधण्याचा प्रय प्रयत्न केला आहे. पाण्याचं टाकं मला वाटतं एक बघितलं, पण ते पूर्ण मुजलेल्या अवस्थेत आहे. नक्की ते पाण्याचं टाकं आहे का नाही ते माहीत नाही, त्यामुळे काही तिथं आपण लक्ष दिलं नाही, थोडंसं खोदी होतं. त्याचबरोबर उजव्या साईडला अजून आपल्याला एक देवीचं मंदिर आहे, ते मंदिर बघूया. आणि साधारण एक पंधरा ते वीस मिनिटाची ही गडफेरी आहे. लगेच गड आटोपशीर असल्यामुळे गडफेरी आपली लगेच होते.
गडमाथ्यावर वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. येणा जाणाऱ्यांचा वावर नसल्याने कुसळं गुडघ्याभर आलं होतं. त्या गवतात अवशेष झाकले गेले होते. गड फिरून सुरुवातीला एक देऊळ लागते, तिथे पोचलो. एकमेकावर दगड रचून एक सतीशिळा ठेवलेली दिसते. स्थानिक लोक तिला उगवाई देवी म्हणतात.
जैवविविधतेनं नटलेलं दाजीपूर अभयारण्य बघायला मिळतं आणि बरेच पर्यटक अभयारण्य बघून परत जातात, पण दाट अरण्यामधला हा शिवगड पर्यटक थोडेसे येत नाहीत इथं. थोडासा दुर्लक्षित आणि अपरिचित गड आपल्याला इथे बघायला मिळतोय. मित्रांनो, गड सुंदर आहे, त्याच्यावरती अवशेष पण आपल्याला बघायला मिळतात. थोडंसं जंगलामध्ये असल्यामुळे हा गड पर्यटकापासून वंचित राहिला आहे.
गडकोट फिरताना एक गाणं कायम मनात येतं आणि छाती अभिमानानं भरून येते. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
नाद घुमू शंभू राजा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मंडळी, तर आपली ही गडफेरी पूर्ण झाली. तुम्हाला जेवढा परिसर होता मी दाखवला. गडावर एक मंदिर आहे, चार ते पाच बुरुज आहेत आणि त्याचबरोबर वाड्याचे काही अवशेष आपल्याला बघायला मिळाले. पाण्याचं टाका आहे, त्याचबरोबर आपल्याला खाली जो नैसर्गिक धबधब्यातून एक कुंड तयार केला आहे तो आपण आता बघायला जाणार आहोत थोड्यानंतर, कारण आपल्याला थोडासा उशीर झाल्यामुळे ते आपण जाता जाता बघायचं असं ठरलं. गड छोटासा आहे आणि आटोपशीर गड असल्यामुळे अर्ध्या तासात ही गडफेरी पूर्ण होते. वर आल्यावर तुम्हाला बराच लांबपर्यंत प्रदेश दिसतोय. कोकण कडा, सह्याद्रीचं विविध रूप आपल्याला इथे बघायला मिळतंय. गगनगड, त्याच्यानंतर कुर्ली डॅम, त्याच्यानंतर कळंबा डॅम वगैरे इथून आपल्याला सहजपणे दिसतंय. आता आपण जाऊया परतीच्या वाटेकडे आणि असेच मी ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतोय, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मी असे तुम्हाला वेगवेगळ्या भटकंती तुम्हाला दाखवत असतो. चला मित्रांनो, आता कुंड बघूया आणि वरती आपल्याला आश्रमाकडे पण जायचं आहे. चलो
परतीच्या वाटेवर जाताना डाव्या बाजूला नैसर्गिक कुंड आहे, तो पाहायचा होता. धबधब्याचे पाणी पाटाने या टाक्यात वळवलेले आहे. गडावर पाण्याची व्यवस्था आढळत नाही. बहुधा इथे पाण्याची व्यवस्था केली असावी. गड फिरून आता आपण गगनगिरी महाराज यांच्या मठापाशी यायचे. एक शांत निवांत आध्यात्मिक ठिकाण इथे आपल्याला बघायला मिळतं. गड फिरून झाल्यावर इथे भेट नक्की द्या.
मंडळी, तर आपण आता पोचलोय मठामध्ये. आता तुम्हाला शिवगड बघितला, शिवगड नंतर आपण इथे गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि असं ऐकलंय की गगनगिरी महाराजांची तपश्चर्या इथून सुरुवात झाली, म्हणजे या दाजीपूरच्या अभयारण्यातून बारा वर्ष तपश्चर्या केली इथून आणि इथे त्यांनी पादुका ठेवून गगनगडास गेले. तर मी आता आज जातो या मठात, बघूया काय काय आपल्याला बघायला मिळते. छोटासा मठ आहे पण वातावरण इथलं प्रसन्नदायक आहे. म्हणजे आलो एकदम जो थकवा सगळा नाहीसा झाला. सो चला आत बघूया आपण काय आहे ते बघायला मिळते.
हातपाय धुवून आत गेलो.
आतमध्ये गगनगिरी महाराज जिथे ध्यान साधनेसाठी बसत, जिथे आसनस्थ होत ते बघायला मिळाले. पुढे महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन मागच्या बाजूस गेलो,
शिवगड बघत असताना आहे ना, तर आपण इथं गगनगिरी महाराजांच्या मठापाशी येतो. तर बराच मोठा परिसर आहे आणि खूप सुंदर परिसर आहे आणि शांत आणि रमणीय आहे. म्हणजे दाजीपूरच्या या अभयारण्यामध्ये आपल्याला हे मठ पाहायला मिळतोय. बरेच असे मठ आहेत गगनगिरी महाराजांचे. आंबोळगडला बघितलं आपण, पाटेश्वरला आहे, त्यानंतर गगनगड गगनगडवर आहे, तसंच इथं दाजीपूरमध्ये पण बघायला मिळतं.
जिथे महाराजांची प्रतिसमाधी आहे. असे म्हटले जाते की गगनगिरी महाराजांनी पहिले बारा वर्ष या अरण्यात घालवले होते.
मंडळी, तर फ्रेश झालोय मस्तपैकी, आपलं चहा आणि बिस्किट खाऊन झालंय आणि मी सध्या दाजीपूरच्या अभयारण्याच्या पशी आहेच. तर मित्रांनो, मस्त ट्रॅक होता, मस्त असं आपल्याला बघायला मिळतं. सह्याद्रीचं रौद्र रूप आपल्याला बघायला मिळतं. शिवगड हा अपरिचित गड आहे, जंगलातला गड आहे, जास्त पर्यटक इकडे येत नाहीत. तुम्ही नक्की या गडाला भेट द्या, खूप सुंदर असा गड आहे. त्याचबरोबर तुम्हाला दाजीपूरचं ही जंगल सफारी पण करता येईल. सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत ही जंगल सफारी होती, त्याच्यानंतर प्रवेश नाही. शिवगडला येणार असेल तर सकाळी लवकर या, कारण रात्रीच्या वेळी जंगलाचं असेल तर ठिकाण थोडंसं त्रास होतो. जायला अर्धा तास आणि यायला अर्धा तास, गडफेरी अर्धा तास, असं साधारण दीड ते दोन तासाचा हा प्रवास आहे. त्याच्यानंतर आश्रममध्ये तुम्ही येऊ शकताय. तर खूप असं सुंदर असं ठिकाण आपण बघितलं, एक्सप्लोअर करून झालंय. तर मित्रांनो, हा कसा होता जंगल प्रवास मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप काही आपल्याला बघितलं आपण. तर चला भेटू नवीन पुन्हा एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.